Preview.
च्या पार्श्वभूमीवर विधानसभेचं चित्र काय राहील?
महायुती शेतकऱ्या जो मजूर वर्ग आहे त्यांना खुश करण्यात पूर्णतः त्यांना अपयश आलेलं आहे. त्यामुळे माझ्या मते तरी जे लोकसभेत चित्र होतं तेच विधानसभेत राहील. पण मी सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे की इथे खासदार जाधव साहेबांची पकड, आमदार रायमुलकर साहेबांचा स्वभाव याच्यामुळे आणि प्रॉपरचा उमेदवार दिला जातो की बाहेरील उमेदवार इथे लादला जातो याच्यावरही पुढचं गणित वेगळं आहे.
जे इच्छुक उमेदवार आहेत, महाविकास आघाडी, स्वतंत्र पक्ष, अपक्ष जे आहेत, जे सध्या जनतेशी संपर्क साधतायत आणि जनतेला सांगतायत की 15 वर्षामध्ये महायुतीच्या आमदाराने मेहकर मतदारसंघाचा विकास केलेला नाही. तुमच्या मते काय की विकास झाला किंवा नाही झाला?
गेल्या 2 वर्षात माझ्या मते मी पत्रकारिता करतो, माझा हॉटेल व्यवसाय आहे. माझ्या मते मेहकरमध्ये खूप सारे कामं झालेत, खूप सारे कामं चालू आहेत. विनाकारण कुणाला बदनाम करण्यात मजा नसते काही. खूप मोठे कामं प्रोग्रेसमध्ये आहेत, काही कामांचे वर्क ऑर्डर झाल्या, काही कामे बाकी आहेत. त्यामुळे मेहकरचा विकास झाला नाही असं म्हणण्यात अर्थ नाही. आज मेहकरहून कुठेही निघालो तर रस्त्याची कुठेही अडचण नाही, कुठेही पाण्याच्या याच्या त्याच्या कुठेही समस्या मला दिसत नाही.
गजानन गारोळे साहेब यांच्या बोलण्यातून केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव यांची 30 ते 35 वर्षापासून बुलढाणा जिल्ह्यासह मेहकर मतदारसंघावर चांगली मजबूत पकड आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आमदार डॉक्टर संजय रायमुलकर हे सुद्धा काम करत आहेत. रायमुलकर साहेब यांनी गेल्या 15 वर्षामध्ये विकासात्मक कायापालट केला. रस्ते, पाणी, मूलभूत सुविधा असे गजानन गारोळे साहेब यांचे म्हणणे आहे. गजानन गारोळे साहेब यांनी आपल्याला मुलाखतीसाठी थोडा वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.